नमस्कार. Madam जाणार होत्या प्रशिक्षणासाठी, तेव्हा मुलांना बाईंनी शिकवलं गडबडीने. मुलं इतकी आनंदी झाली आणि थेट आकाशातच उडत उडत पोहोचली. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. Madam मुलांना शिकवतात आणि ते मुलांना समजतं तेव्हा मुलंसुद्धा आनंदी होऊन जातात. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये मात्र Madam ह्या प्रशिक्षणासाठी जाणार असताना मुलांनी काय केलं ते पुढे बघाच.
दोन चार दिवसानंतर आहे ना मी ह्याला जाणार आहे, अं, प्रशिक्षण एक training आहे आमचं, त्याच्यासाठी जाणार आहे. म्हणून तुम्हाला आहे ना मी पटापटा शिकवायले आता. मग एकदा जर तुमचं नाही का काना मात्रा वेलांटी उकार अनुस्वारापर्यंत झालं, अनुस्वारापर्यंत झालं की मग जोड शब्द शिकवायचे, आणि जोड शब्द झाले ना तर मग बेडा पार झाला म्हणायचं. मग तुम्ही वाच वाचायचं
आणि उडत उडत जायचं आभाळात.
आभाळातच उडत म्हणजे हवेतच राहणार का तुम्ही? वाचायला यायला लागल्यावर आहे की नाही, मग टेन्शनच नाही आहे ना. काना वाच वाचान वेलांटी वाचान
नाही वरी पुस्तक घेऊन जायचं, पुस्तक आणि दप्तर.
विमान तुमचं विमान तुमचं विमान कुठं हवेतच, टेन्शन फ्री ना?
हं. हवेत जायचं, उडत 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 असं उडत उडत जायचं.
हा
पण उडायचे
अच्छा, अरे बापरे, झुमडी लागली उडायला.
पण उडायचेच नाही, उडायचेच नाही.
हा हा
आपल्या चार भाग मध्ये कसं आहे, अ, च- झाडावर चढ आकाशात उडत, तसं आकाशात जायचं उडत.
कशामुळं? अभ्यास झाल्यामुळं. आता सध्या काय आहे, टेन्शन आहे का तुम्हाला?
नाही नाही.
हा मग हसत खेळत अभ्यास करायला हा येईल म्हणून खुशी वाटायली का?
हो मॅडम, एकदा हवेत राहिलं की तिथंच राहायचं, खाली यायचंच नाही.
नाही, आनंद वाटायलाय का येईल म्हणून? आपल्याला अभ्यास येईल म्हणून आनंद कोणाकोणाला वाटायलाय? हा म्हणजे आनंद वाटायला ना बाबा आपल्याला वाचता येईल म्हणून. हा छान वाटायला का नाही? तसं छान वाटत असते, थोडंसं कष्ट असते लिहायला वाचायला, पण एकदा यायला लागलं ना आपण हुशार बनतो, आहे ना ग झुमडे? हा.